नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळामध्ये विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांची रवानगी तुरुंगात करण्यासाठी जोरदार हालचाली सुरू होत्या, परंतु बहुधा इंधन कमी पडलं आणि त्यामुळे हा कट शिजला नाही. आता तीच मंडळी देवेंद्र फडणवीस यांच्या आरत्या ओवाळताना दिसत आहेत, कारण देवेंद्र फडणवीस आज राज्याचे मुख्यमंत्री आहेत. या यादीमध्ये नव्या नावाचा समावेश झालेला आहे. बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे. सुप्रिया सुळे या काही देवेंद्र फडणवीस यांच्या समर्थक नाही आहेत, किंबहुना फडणवीसांचे जे कडवे विरोधक राज्यामध्ये आहेत त्याच्यामध्ये सुप्रिया सुळे यांचं नाव घेतलं जातं आणि त्यामुळे लोकांच्या मनात गोंधळ उडालेला आहे. सुप्रिया सुळे तारीफ करतायत म्हणजे मामला काहीतरी गडबड आहे. लोकांच्या मनात प्रश्न निर्माण झालेला आहे की सुप्रिया सुळे जे काही बोलतायत त्याची स्क्रिप्ट नेमकी कोणाची आहे. राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार असताना सत्ताधाऱ्यांच्या रडारवर असलेला एकमेव नेता म्हणजे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस. शरद पवार किंवा उद्धव ठाकरे त्यांचं एकमेव लक्ष होतं देवेंद्र फडणवीस. मविआचं सरकार पायउतार झालं, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं, महायुतीच्या सरकारमध्ये Eknath Shinde हे राज्याचे मुख्यमंत्री झाले, परंतु विरोधकांचं लक्ष हे कायम देवेंद्र फडणवीस हेच राहिले. विरोधकांच्या तोफा कायम त्यांच्याच विरोधात धडाडत राहिल्या. महाविकास आघाडीचं सरकार असताना सरकारी वकील प्रवीण चव्हाण यांच्या कार्यालयामध्ये देवेंद्र फडणवीस यांना धक्क्याला कसं लावायचं याचा कट शिजला होता. मुंबईमध्ये एका पोलीस आयुक्ताची नियुक्ती करण्यात आली होती. त्याला फक्त एकमेव टार्गेट देण्यात आलं होतं की देवेंद्र फडणवीस यांना गजाआड पाठवा. आज तीच मंडळी देवेंद्र फडणवीस यांच्या आरत्या ओवाळताना दिसत आहेत. मविआचं सरकार असताना सुप्रिया सुळे यांनी मीडियाच्या समोर एक विधान केलं होतं आणि हे विधान प्रचंड गाजलं होतं. या विधानातून सुप्रिया सुळे यांनी देवेंद्र फडणवीस यांना खिजवण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता आणि डिवचण्याचा सुद्धा. हा प्रयत्न पुढे खूप महाग पडताना दिसला आणि या विधानावरून सुप्रिया सुळे नंतर बराच काळ ट्रोल होत राहिल्या. त्याच विधानाला छेद देणारं एक विधान सुप्रिया सुळे यांनी काल परवा केलेलं आहे. सुप्रिया सुळे यांचं ते गाजलेलं विधान होतं, अकेला देवेंद्र क्या करेगा, आणि सुप्रिया सुळे यांचं ताजं विधान आहे, मंत्रिमंडळामध्ये एकमेव असा नेता आहे जो ताकदीने काम करतोय. सुप्रिया सुळे यांचं पूर्ण विधान असं आहे की राज्यातल्या जनतेने महायुतीला प्रचंड मोठा मॅन्डेट दिलेला आहे, परंतु या सरकारमध्ये एकच असा नेता आहे जो ताकदीने काम करतोय आणि तो नेता म्हणजे देवेंद्र फडणवीस. सुप्रिया सुळे यांच्या या एका विधानामध्ये दोन मोठे मुद्दे आहेत. सुप्रिया सुळे यांनी हे मान्य केलेलं आहे की राज्यातल्या महायुती सरकारला जनतेने खूप मोठं मॅन्डेट दिलेलं आहे, याचा अर्थ जनादेश दिलेला आहे. त्यांच्याच पक्षाचे एक आमदार उत्तम जानकर रोज उठून अशी बतावणी करत असतात की ई व्ही एममुळे हे सरकार आलेलं आहे. सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या विधानातली हवा काढलेली आहे. त्यांनी मान्य केलेलं आहे की महायुती सरकारला जनतेचा जनादेश मिळालेला आहे.
दुसऱ्या बाजूला जानकर यांची हवा काढताना, मारकडवाडी पॅटर्नची हवा काढताना सुप्रिया सुळे यांनी देवेंद्र फडणवीस यांचं तोंड भरून कौतुकसुद्धा केलेलं आहे. गेल्या काही दिवसामध्ये चर्चेचा बाजार गरम करणाऱ्या काही घडामोडी घडत आहेत. बारा डिसेंबर रोजी शरद पवारांचा वाढदिवस होता, त्यावेळी ते दिल्लीमध्ये होते. Ajit Pawar त्यांना भेटण्यासाठी खास दिल्लीत गेले, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्यांचे आशीर्वाद घेतले. यानंतर काही दिवसांनी शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. दिल्लीत होणाऱ्या Marathi साहित्य संमेलनाचं निमंत्रण पवारांनी त्यांना दिलं. या भेटीनंतर पुन्हा एकदा चर्चेचा बाजार गरम झाला. शरद पवार भाजपच्या सोबत येणार या चर्चेने जोर धरला. आता दोन तीन दिवसापूर्वी राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचं एक विधान आहे. ते तर सरळ सरळ असं म्हणालेले आहेत की शरद पवार काही दिवसामध्ये त्यांचा पक्ष घेऊन महायुतीच्या सोबत येणार आहेत. ही सगळी चर्चा बिनबुडाची नाही आहे असे स्पष्ट संकेत सुप्रिया सुळे यांच्या ताज्या वक्तव्याने दिलेले आहेत. तसं बघायला गेलं तर सुप्रिया सुळे यांची वक्तव्य फारशी कोणी गंभीरपणे घेत नाही. खरं तर ती दखलपात्र नसतातच, परंतु त्यांचं हे ताजं वक्तव्य जे आहे ते मात्र त्या पठडीतलं नाही आहे. सुप्रिया सुळे जे काही बोलल्या, त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची जी काही तारीफ केली, प्रशंसा केली, ते बोल जरी त्यांचे असले तरी ती स्क्रिप्ट त्यांची नाही आहे आणि ती स्क्रिप्ट कोणाची आहे हे सांगण्याची गरज नाही आहे. राजकारणातले सगळे डावपेच आणि सगळे निर्णय एकाच कारणासाठी असतात आणि ते कारण म्हणजे गरज. सामनातून देवेंद्र फडणवीस यांची प्रचंड तारीफ होते, प्रशंसा होते, त्याचं कारण उद्धव ठाकरे यांची गरज. सुप्रिया सुळे देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करतात, त्याचं कारण शरद पवारांची गरज. पंतप्रधान नरेंद्र मोदी केंद्रातलं एन डी एचं सरकार पूर्ण ताकदीने चालवत आहेत. दोन हजार चौदापासून सत्तेवर आलेलं हे एन डी एचं तिसरं सरकार आहे, परंतु पहिल्या दोन सरकारमध्ये आणि या तिसऱ्या सरकारमध्ये मूलभूत फरक आहे. पहिल्या दोन टर्ममध्ये भाजपकडे स्वतःचं बहुमत होतं आणि भाजपने मित्रपक्षांना सोबत घेऊन सरकार चालवलं होतं. तिसऱ्या टर्ममध्ये भाजपकडे बहुमताचा आकडा नाही आहे आणि मित्रपक्षांच्या समर्थनाने हे सरकार चाललेलं आहे. एन डी ए तीन अस्तित्वात आल्यापासून हे सरकार खाली खेचण्यासाठी विदेशी शक्ती पूर्ण ताकदीने प्रयत्न करताना दिसत आहेत. सरकार स्थापन झाल्यानंतर अमेरिकेचे काही मुत्सद्दी आंध्र प्रदेशमध्ये गेले. त्यांनी आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आणि या सरकारचे एक प्रमुख आधारस्तंभ चंद्राबाबू नायडू यांची गाठभेट घेतली, त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. जेव्हा मुत्सद्दी एखाद्या राजकीय नेत्याला भेटतात, विशेष करून दुसऱ्या देशाचे, तेव्हा या भेटीचा उद्देश पूर्णपणे राजकीय असतो. हवापाण्याच्या गप्पा मारण्यासाठी किंवा चहापाणी करण्यासाठी हे मुत्सद्दी कोणत्याही राजकीय नेत्याला भेटत नाहीत, आपला वेळ वाया घालवत नाहीत. आता ही भेट का झाली असावी याच्यावर बऱ्याच राजकीय विश्लेषकांनी प्रकाश टाकलेला आहे. ही भेट निश्चितपणे एन डी एचं सरकार अस्थिर करण्यासाठी झाली होती, ही बाब आता लपून राहिलेली नाही आहे. बांगलादेशमध्ये शेख हसीना यांचं सरकार अमेरिकेने उलथवलं, ही बाब आता स्पष्ट झालेली आहे. बांगलादेशमध्ये अमेरिकेने जे घडवलं ते भारतात घडवण्याचा सुद्धा पूर्ण प्रयत्न करण्यात आला होता, परंतु भारतामध्ये त्यांना ते शक्य झालं नाही.
आत्तापर्यंत शक्य झालं नाही याचा अर्थ भविष्यात बाह्य शक्ती अशा प्रकारचा प्रयत्न करणारच नाहीत असं मानण्याचं काहीच कारण नाही. हे प्रयत्न सुरू राहणार, कारण मजबूत भारत त्यांना नको आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारताची सूत्र नरेंद्र मोदी यांच्यासारख्या एखाद्या मजबूत नेत्याच्या हातात त्यांना नको आहे. भारताचं स्वतंत्र परराष्ट्र धोरण त्यांना नको आहे. भारत हा आपल्या ताटाखालचं मांजर व्हावं अशी या बाह्य शक्तींची इच्छा आहे आणि त्याच्यामुळे भारतातलं अंतर्गत राजकारण ढवळून काढण्याचा, अस्थिर करण्याचा या शक्ती पूर्ण ताकदीने प्रयत्न करतायत. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला सुद्धा ही बाब माहिती आहे आणि त्याच्यामुळे एन डी ए अधिक मजबूत करण्यासाठी त्यांचेही प्रयत्न सातत्याने सुरू असतात. पवार जर भाजपच्या सोबत आले, एन डी एच्या सोबत आले तर भाजपचा आकडा, एन डी एचा आकडा आठने वाढणार आहे आणि त्यासाठी हे राजकारण शक्य होऊ शकतं. पवार जर सोबत आले तर त्याचे काही फायदे आहेत आणि काही तोटेसुद्धा. सगळ्यात मोठा फायदा म्हणजे राज्यामध्ये जे पेटवा पेटवीचं राजकारण सुरू आहे ते पवारांच्या महायुतीच्या सोबत येण्यामुळे पूर्णपणे बंद होईल आणि राज्यात शांतता निर्माण होईल. विकासाच्या दिशेने राज्य वेगाने वाटचाल करू लागेल. दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रीय राजकारणामध्ये इंडिया आघाडी नावाचा एक फड स्थापन करण्यात आला होता. आजही हा फड अस्तित्वात आहे. शरद पवार या इंडिया आघाडीच्या तंबूचे एक महत्त्वाचे बांबू आहेत. मविआचा प्रयोग जेव्हा राज्यामध्ये राबवण्यात आला तेव्हा शरद पवारांच्या पक्षाने काँग्रेससोबत या राज्यामध्ये सत्तासुद्धा उपभोगली आहे. काँग्रेसला शरद पवारांच्या साथीची प्रचंड गरज आहे. जर शरद पवारांनी एन डी आघाडीतून काढता पाय घेतला, ते एन डी एच्या सोबत आले तर इंडिया आघाडीच्या फुग्यामध्ये जी हवा शिल्लक आहे ती साफ नाहीशी होईल. इंडिया आघाडीमध्ये अनेक पक्षांचा गोतावळा आहे आणि या पक्षांना बांधून ठेवणारे दोन प्रमुख नेते होते. पहिलं नाव नितीश कुमार, जे आधीच एन डी एच्या सोबत गेलेले आहेत, आणि दुसरं नाव अर्थात शरद पवार. या दोन नेत्यांनी ही इंडिया आघाडी बांधून ठेवण्यामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावली होती. आता फक्त शरद पवार शिल्लक आहेत आणि त्यामुळे शरद पवार जर बाजूला होतात तर राष्ट्रीय राजकारणामध्ये काँग्रेस निश्चितपणे एकाकी पडेल आणि इंडिया आघाडी अडगळीत फेकून देण्याच्या लायकीची होईल. अर्थात शरद पवार आणि एन डी एची ही संभाव्य सोयरीक निर्माण होण्यामध्ये अनंत अडथळे आहेत आणि त्यामुळे ही सोयरीक होईलच असं आज कोण ठामपणे सांगू शकत नाही. परंतु एक बाब निश्चित आहे की राष्ट्रवादी शपथच्या नेत्यांनी त्या दिशेने पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे आणि सुप्रिया सुळे यांनी आज त्याचे स्पष्टपणे संकेत दिलेले आहेत. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते व्हिडिओग्राफर अजय क्षीरसागर आणि व्हिडिओ एडिटर वैष्णव दुबळे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि सोबत बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका.